कर्जतमध्ये मिसळ कुठे चांगली मिळते हा प्रश्न आला की एकच उत्तर, भाई शिंदेंची मिसळ. झणझणीत मसाला, अस्सल घरगुती चव आणि प्रत्येक घासात वाह असं म्हणायला लावणारा स्वाद. शिंदेंची मिसळ म्हणजे चवीची खरी ओळख. कर्जतला आलात आणि भाई शिंदेंची मिसळ खाल्ली नाही तर तुम्ही मिसळची खरी चव अजून चाखलेलीच नाही. तर आजच या. कर्जतची मिसळ म्हणजे भाई शिंदेंची मिसळ. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ शून्य सहा सात दोन शून्य आठ एक सहा तीन.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. वेणगाव मध्ये जे आहे परिवर्तन आघाडीने उमेदवार देण्यात आलेले आहे. याच अनुषंगाने आपण चर्चा करतोय. गोरकामत मध्ये आलेलो आहेत, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा ठाकरे गट असेल यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन केलेलं आहे. पदाधिकारी आपल्याला भेटलेले, दुपारच्या वेळेमध्ये आपण पदाधिकाऱ्यांशी संवाद साधतोय. काय चित्र आहे याच अनुषंगाने सर काय म्हणाल, कोण कोण उमेदवार आहे, कसे प्रचार सुरू झालेला आहे?
नमस्कार, आमच्या परिवर्तन विकास आघाडीचे उषाताई ठोंबरे या आमच्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार आहेत, त्यांची निशाणी आहे घड्याळ. आणि तसे आमच्या पंचायत समितीचे चित्राताई ठाकरे या उमेदवार आहेत, त्यांची निशाणी आहे मशाल. आणि आज आमच्या कार्यकर्त्यांमध्ये एक जोश निर्माण झालेला आहे आणि सर्व कार्यकर्ते त्यागाने पेटलेले आहेत, एकच ईर्ष्येने उतरलेले आहेत. मागच्या वेळेला जो चित्रताईंची हार झाली ती आमच्या मनाला जळजळ निर्माण झालेली आहे आणि ती कुठेतरी भरून काढायची ह्या ईर्ष्येने आमचे सर्व उमे कार्यकर्ते आता जोशमध्ये आहेत. आणि विजय हा मी तर सांगतो आमचा निश्चितच आहे, फक्त आता बघायचे तो तो लीड किती आहे. आणि जे आमच्या नेत्यांना जे विनाकारण काही कारण नसताना जे गुंतवलेले आहेत ती जळजळ ही आमच्या मनात राहिलेली आहे आणि ही जळजळ आम्ही विजय रूपानेच देणार आणि आम्ही विजय करूनच आमचे उमेदवार आमच्या नेत्यांवरती झालेला अन्याय, जो विनाकारण आमच्या नेत्यांना जो त्रास झाला आहे ते त्याचा उत्तर आम्ही विजय स्वरूपात देणार. एवढा निश्चित आहे.
जे अन्याय झाला त्याचा विजय स्वरूपात देणार. इकडे परिवर्तन आघाडीच्या नेत्यामध्ये आयात उमेदवार केलाय, त्याच्याबद्दल तुमची भूमिका काय आहे?
आयात तर या समोरच्या पक्षाला नेहमीची सवय झालेली आहे. त्यांनी आजपर्यंत तुम्ही सांगा त्यांनी कधीच आमच्या इथला स्थानिक उमेदवार दिला नाही. त्यांना एवढी काय भीती वाटते का त्यांनी डमी उमेदवार सुद्धा या पंचायत समितीसाठी या वार्डामधला भरला नाहीये का? आमच्या पंचायत समिती गणामध्ये शिंदे गटाकडे मी एक सांगू शकतो का कोणी असा एक इच्छुक उमेदवार सुद्धा नव्हता का? यांनी इच्छुक असतील त्यांना सुद्धा डमी उमेदवार भरून नाही दिला. एवढी त्यांच्या मनात भीती भीती आहे. त्यांना प्रत्येक ठिकाणी स्वतःच हे दिसतंय, त्यांना प्रत्येक ठिकाणी स्वतःच घराणी घराणीशाही निर्माण केलेली आहे त्यांनी. आणि प्रत्येक ठिकाणी त्यांना असं वाटतं की आम्हीच पाहिजे, आमचाच उमेदवार पाहिजे. ते इतर लोकांना कधीच म्हणजे याच्यामध्ये येऊन देत नाहीयेत.
ओके, घराणेशाही केलेली, मग आमदारांकडे घराणेशाही आहे का सध्या?
समोर समोर दिसत आहेत ना. आता नगरपालिकेला आपण बघितलंच असेल, कर्जत नगरपालिकेला झालं तिथं सुद्धा त्यांच्या घरातला उमेदवार होता. पंचायत समितीला इथे अनेक इच्छुक उमेदवार होते, परंतु कोणाला काय हे केलं नाही. हा आमचा गौरकामत वार्ड आहे, हा कार्यकर्त्यांची खाण बोलली जाते, पण इथं यांना एकही उमेदवार नाही भेटला. याचाच अर्थ काय आहे, घराणेशाही नाही तर काय आहे तुम्हीच सांगा. आता हे समोर सरळ दिसतंय जे घराणेशाही आहे ही.
आपण पाहिलं घराणेशाही आहे, परिवर्तन आघाडीच्या नेत्यांचं म्हणणं आहे. तसेच वेणगावसाठी जो आहे पंचायत समितीसाठी आयात उमेदवार करावा लागला, या प्रभागामधला उमेदवार नाहीये, त्यांना त्या विभागातून इथे उमेदवारी देण्यात आली असं परिवर्तन आघाडीचं म्हणणं आहे. याच अनुषंगाने आपण पदाधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे. आपल्या सोबत माझा सहकारी ज्ञानेश बागडे आणि मी विकास मिरगण, VikasNama, कर्जत, रायगड.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी.
मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.